लागा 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 लागा, काय ग पिवळं मग आपलं सांडग्यासाठी बरं का, स्पेशल आहे ती. सांडग्यासाठी वाया टाकलं ते. मिक्स आहे की ग ही? होय ग, मिक्स आहे इथं.
रानातलं असले तसंच असतं ते, एखादा अर्धी शेंग हिरव्याची इतकी.
हिरव्याची ती वय मला काय पण देशी आला, देशी ती देशी, सगळं देशी आहे बरं का. हे सगळं देशीपासून बनलेलं आहे. बघा कसं काय.
शाबू बटाट्याचं पापड.
हा.
तिखट टाकलंय बघा, तांबडी चटणी हो का.
हा, आणि काय आणखीन?
अजून काय नाही.
त्यात जिर नाही टाकली ना? उपासच आहे.
नाही, उपासासाठी स्पेशल केलं या.
आणि ही
ती खारवडे.
बघा.
स्पेशल.
आहे का नाही? फार आज मिळतंय बरं का इथं. आणि अजून आज बनवणार आहे थोड्या वेळात ज्वारीचं पापड, आहे का नाही? अजून काय बनवायचंय? बाजरीचं खारवडं उंद्या, परवा दिवशी तांदळाचे पापड.
कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला काय काय व्हिडिओ मधनं दिसेल बघा.
अगं तू म्हणती ही म्हणती व्हिडिओ बघत राहा, बाय म्हणती या किती बाय गुणाची माझी आहे ग.
आम्ही सांगणारच आहे. मग काय तर. मग काय आता जेवायचंय बघा.
व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ काल 2 दिवस व्हिडिओ येतोय का?
दाऱ्या होता, काय करायचं?
दाऱ्या होतो, कालचा दिवस दवाखान्यात गेला.
आता काम असले काय करायचं?
बाईला माझ्या काय तुम्हाला सांगते काय, मागच्या आड्या अडचण लय त्या, पण हसत खेळत घालवायचा दिवस, काय करायचंय दुसरं काहीच नाही. आमची स्वराबा का ग बाय माझ्या, अय बाय आला का? धु धु, हा धुवा. आज शाळेला दांडी मारली. असं आहे बघा, काय करता, चांगले दिवस आहेत बरं का. इथं काय चाललंय बघा, आहे का लगेच. नको बाबा, आलतोय मालक आता. आता न- हा नको, सारखं नको आणाय बाया, रान मोकळं होईल. आणतोय आपलं एक काय बट.
बाहेर लागतं हो कांदा भाकरी बरोबर खायला. पण पापड तळलं असतं, पण काय झालंय माहितीये का, आज आमच्या घरातलं हे संपले, तेल संपले.
काय बोलती?
मग काय तर, खरं आहे तीच बोलते, तेल संपल्या काय करायचं?
काय झालंय माहितीये का, असं आमच्या घरात झालंय बरं का, साबण बी नाही कपड्याला. मला दोन जण सांग की साबण नाही कपड्याला, तसे धुतले कपडे ती. पण आलं दिवस काढायचं आहे का नाही?
मग काय.
हा मग
बघा, हे केलेल्याचा किती फायदा झाला, किती भारी वाटते, गार गार असं वाटतंय का नाही? आणि हो, आणि तुम्ही तर बाहेर झोपताय.
काय बोलती? आणि मला तर तुम्ही नाव उठत आहे, कसलं केलं या, फाटकं तुटकं लावलं या, आणि उन्हाळ्यातच कळलं खरं काय ती.
आम्ही नव्हतो नाव ठेवली. भारी वाटते अहो सावलीत मस्त असं दुपार आणखीन जेवायला.
संध्याकाळचं संध्याकाळ झोपीत चांगलं लागते अहो, आहे का नाही?
दिवसा बी भारी वाटते, ऊन लागत नाही काय नाही. आणि गेल्या वर्षी तुम्ही बघत होता इथं चूल होती, चुलीला किती ऊन लागत होतं. करा काय ऊन लागलं आ?
बाळ काय म्हणतंय मग?
काय नाही म्हणत.
बाळ काय म्हणतंय? लाता मारतोय का?
नाही लाता मारत.
बरं घ्या, चला वांग्याची स्पेशल भाजी मस्तपैकी. I I I I I या जेवाय सगळेजण. आज वांग्याची स्पेशल भाजी आहे. खरं करायला सांगू तुम्हाला, दवाखान्याचा विषय जाऊन द्या, ती काही सांगत नाही मी तुम्हाला, आणि सांगायचं नाही मला, कारण की खर्च काल लय झालेला आहे. ताईसाहेबांनी एका पैसे दिलं मदत म्हणून.
खरं सांगू का, हे आपली जीवाची माणसं आपल्याला होतात अहो. खरं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर, नाहीतर काढे टाकणार काढ टाकून जाते ती. दवाखान्याचा विषयच मला नाही काढायचा. दवाखान्याचा विषय काढला का नाही की तो विषय तिसऱ्या दर्जाकडे जातो. मग खाली करा सांगितलं, लय अडचण त्यात आहे की. पण ती जाऊन दे, विषयच नाही काढत मी. आपलं कसं आहे, चांगलं म्हणायचं, श्री स्वामी समर्थ म्हणायचं, चांगलं आहे. गणपती बाप्पा, ओम नम शिवाय, काय का असाना चांगलं आहे आपलं, त्यांच्या कृपेने आशीर्वादाने. फक्त तुम्ही घ्यायला विसरू नका. मसाला घ्या, शाबूचं पापड घ्या, खारवडे घ्या, बटाट्याचं पापड आता बनवलं ते नवीन काय तर टेस्ट तुमच्यासाठी आणतोय मी आता. तुम्ही फक्त घ्यायला विसरू नका, घ्या आणि टेस्ट सांगा कशी आहे ते आम्हाला. आणि एकदम घरगुती पद्धतीने बनलेलं असतं बघ आपल्याकडं. तुम्ही घेतलं तर तुम्हाला ती टेस्ट बघायला गावल. बोलले एवढं कमी. आता हे जाऊन बसल्यात. चल की ग, चल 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 जेवायला. जेवायचंय कुणाला? उपास आहे वय? आमच्या स्वराज उपास आहेच. असून द्या. तर ही काय घरात गेली या, येते का हो काय माहित आता. चल की ग. ओ
ज्वारीची भाकरी खायची आतापासून.
बाया, बाया, बाया. शिक, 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 शिक.
उन्हाळ्याची ज्वारीची भाकरी खाल्लेली चांगली असती पित्तासाठी.
स्वरा कोंबडी आणती.
हलका अन्न असतं.
बरं, काय बनवलंय स्पेशल?
स्पेशल आज बनवली वांग्याची भाजी.
काय गो? अगं बया,
मस्त अशी बघा.
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी पण आज तोंडी लावायलाच काही नाही बघा.
ती काय आहे?
भात आहे.
तोंडी लावायला काय नाही काय करायचं, तोंडी लावायलाच काय नाही.
मस्त असा पिवळा मूग टाकून लय मस्त भात लागतो, मूग भात आहे.
जा होय हो, भाजी बघा की. माझ्या आहे.
इथं बनवली बघा तरी वांग्याची भाजी हो का.
I I I I I I. ए, त्यासाठी मसाला घ्या, मसाला एक नंबर मसाला.
एक नंबर आहे का भाजी एक नंबरच होती. सकाळी म्हणलं नुसतं दोनच वांग्याची भाजी केली, पण बघा दोन वांग्याची किती झाली आहे.
एक वांग तिला आणि एक वांग मला.
हा बस की.
आणि एक आणि त्याला.
ते माझ्यातलंच. ती काय लिंबू टिंबायचं, चला.
लिंबू टिंबाई.
घ्या जेवाय.
असू दे, आनंदाची गोष्ट आहे.
या सर्वांनी जेवायला बघा वांग्याची भाजी मस्त अशी. तुम्हाला वांग्याची भाजी आमची दिसत नसेल, कारण की काय करतं ते मोबाईल धरतं ते एका साईड. हो का, बघू शकता.
आडव बसलोय मी. आड आड बसलोय ग.
वांग्याची भाजी मस्त केली, भात आहे बघा ह्याचा, मूग भात स्वरासाठी बनवलेला.
झालं की.
आणि भाकरी त्या.
सांगितलं की. कांदा नाही.
सांगितलं तरी सांगितलेले.
सांगितलं की आता जेवढता.
होय, माझ्या नसेल देणार. बरं घ्या.
कांदा नाही त्याला खायला.
कांदा नाही, पापड नाही तर.
या जेवाय सगळेजण, जेवण करतो. स्वरा काय तिकडे भांडी देते आणि ती का काय माहित.
चाललंय खेळायचं.
तर काल मस्तपैकी आहे का नाही, बस जेवायला.
ह्याचं पापड आहे का? उडदाचं पापड शिल्लक का एक बी नसेल आता.
नाही.
आरा वाजला असतो ते. असू दे मग जेवाय.
ये जेवायला.